हम्म.
सुबोध, कसं आहे की समाधान देऊन जाणाऱ्या या भूमिका तू केल्यास, पण एक काळ असा होता जेव्हा तू रोज टीव्हीच्या पडद्यावर आम्हाला दिसत होतास.
हम्म. <laughs>
म्हणजे अवंतिकासारखी मालिका असेल, वादळवाट, आभाळमाया, म्हणजे अनेक मालिका त्यावेळेला होत्या.
वादळवाट,
मालिकेचा हा पडदा आणि चित्रपटाचा हा पडदा ह्याच्यातला फरक जो आहे तो तुला स्वतःला काय वाटतोय?
पडदा. मालिकांचं स्थान हे माझ्या माझ्या कलाकाराच्या आयुष्यातलं अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. म्हणजे काय म्हणतात त्याला, ज्याला आपण म्हणतो की मोठा बंगला असणं, एखाद्या शांत निसर्गरम्य ठिकाणी आपलं एखादं फार्म हाऊस असणं, हे आपलं स्वप्न असतंच.
हम्म. हम्म.
ते स्वप्न म्हणजे चित्रपट आहे. पण म्हणून आपण आपलं घर सोडून त्याच्या पाठीमागे धावत राहत नाही. आपण आपल्या घरात राहून आपलं घर सांभाळून ते सगळं करत असतो आणि कधीतरी तिथपर्यंत पोहोचण्याचं आपण स्वप्न बघत असतो.
बरोबर. हम्म, हम्म.
तर माझं स्वप्न हे कायम चित्रपट आहे. पण माझी प्रॅक्टिकल परिस्थिती, मी जिथे राहतो ते मी कधीच विसरू शकत नाही, जी माझी मालिका आहे.
ते मालिका आहे. <laughs> बरोबर.
कारण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी मला मालिकाच मदत करते.
ब-
तर माझ्या दृष्टीने मालिका हा माझा रियाज आहे.
हम्म.
माझ्या दृष्टीने मालिका हे लोकांपर्यंत पोहोचण्याचं माझं हक्काचं माध्यम आहे. कारण चित्रपट रिलीज होईल की नाही याच्यावर माझं भवितव्य टांगतं असणं हे मला कल कलाकार म्हणून परवडणार नाही.
बरोबर.
नाटकाचे प्रयोग पुण्या मुंबईच्या पलीकडे होत नाहीत, तर मग माझ्या कोल्हापूरचा प्रेक्षक मला कधी बघणार, माझा नागपूरचा प्रेक्षक माझं कधी काम बघणार, माझा भू भुसावळ धुळे इथला प्रयोग माझा कधी बघणार, तर हे माझं नाटक कधीतरी त्यांच्या जाईल ह्याची वाट बघत मी राहू शकत नाही.
हम्म, हम्म. आणि तेव्हा ते थिएटरमध्ये आले पाहिजेत.
थिएटरमध्ये आले पाहिजेत. तर ह्या सगळ्या गोष्टींच्या शक्यता लक्षात घेत्या मला असं वाटतं की टेलिव्हिजन हे इतकं उत्तम माध्यम आहे की तुमची इच्छा असो न असो मी तुमच्या घरात येणारच आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
<laughs> आता मला टी व्ही लावून बघायचं की नाही तुम्ही ठरवायचं आहे, पण त्याच्यासाठी माझं काम जर चांगलं असेल तर तुम्ही माझी वाट बघाल, तुम्ही दुसऱ्या दिवशी मला फॉलो कराल, तिसऱ्या दिवशी फॉलो कराल, मग माझ्याबद्दल चर्चा कराल, मग माझी फिल्म बघाल, मग माझं नाटक बघाल.
<laughs> बरोबर. हम्म. हम्म, हम्म. पण मला असं वाटतं की हा विचार आहे ना तो महत्वाचा आहे. म्हणजे अभिनेता हा विचार करू शकतो किंवा त्याने केला पाहिजे असं मला वाटतं, आणि ते आजच्या प्रत्येक कलाकाराने केलं पाहिजे.
हो,
पण मालिका करताना सुद्धा म्हणजे ऑफकोर्स तू म्हणालास तसं की त्याच्यामध्ये काही भेदभाव नाहीये, दोन्ही काम आहे काम आहे.
करेक्ट.
पण ते करत असताना काही गमती जमती घडतात.
हम्म.
अ, म्हणजे आता अवंतिकाच्या वेळेला तुम्ही सेटवर सगळे किंवा वादळवाट आभाळमाया कुठच्याही सिरियलच्या वेळेला जेव्हा तुम्ही सेटवर सगळेजण असता आणि अ, अशी एखादी काहीतरी घटना घडून जाते जी आम्हाला पडद्यावर दिसत नाही, तर आम्हाला ना अशा गोष्टींबद्दल जरा फार उत्सुकता असते एकंदरीत प्रेक्षकांना.
हम्म. <laughs>
तर हां.
नाही, अशा खूप अशा खूप घडतात म्हणजे, आणि त्या त्या सगळ्या वातावरणात त्या अत्यंत आवश्यक असतात. कारण रोज उठून जर तुम्ही बारा बारा चौदा चौदा तास काम करत असाल तर अशा काही गोष्टी तुम्हाला जिवंत ठेवतात आणि उद्या परत यायला कारणीभूत असतात.
बरोबर, बरोबर. हं. हं, हं.
त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत. मला आठवतं मध्ये आम्ही, मी आणि चिन्मय आम्ही दोघं एकत्र होतो आणि आमचं काय बोलणं व्हायचं की अरे म्हणजे पहिले काही दिवस आम्ही शूटिंग करायचो तर म्हणजे आदिती सारंगधर होती जी त्या जयसिंगची हिरोईन होती असं होतं, पण आमची कधी भेट नाही फार असं.
हं, हं. सारंगधर. हो. बरोबर. हं.
तर आम्ही मंदारला म्हणायचो की अरे आमच्या आयुष्यात कधी स्त्री येणार आहे की वादळवाटमधल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी घडतंय, आमच्या दोघांच्या आयुष्यात आमच्या बंगल्यामध्ये एक बाईचा पुतळा पण नाहीये, म्हणजे <laughs> ती तर फार लांबची गोष्ट राहिली.
हां. बरोबर. <laughs> हं.
आणि आम्ही दिवसभर दोघं असल्यामुळे मग त्याच्यातनं अनेक छोट्या आणि मंदार देवश्रीसारखा अत्यंत अतरंग दिग्दर्शकाबरोबर काम करणं हे आव्हान आहे, कारण तो तुम्हाला स्वस्थ बसूच देत नाही.
हो. हं.
म्हणजे त्याचं त्याचं डोकं तुमच्यापेक्षा खूप पुढे धावत असतं आणि तो तुम्हाला अनेक गोष्टी चांगल्या पद्धतीने आणि तुम्हाला काय म्हणतात म मनोरंजन आणि अभिनय अशा दोन्ही गोष्टींमध्ये आम्ही खूप मजा केली.
बरोबर.
आणि या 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 प्रकारच्या गमती जमती झाल्याशिवाय मला नाही वाटत की सेटवरती काम करण्यात काही आनंद आहे, कारण <clears throat> हो
खरंच आहे, खरंच आहे. आणि अ, कसं होतं की या अशा प्रकारच्या गप्पांमधनं अ, आपल्या प्रेक्षकांनाही माहिती असतं की अशी एखादी गंमत छानशी आम्हाला पडद्यामागची बघायला आवडते.
<laughs>
कारण तू म्हणतोस तसं का सर्वसामान्य माणूस जरी तिथे आला तो कंटाळला, पण अशा पडद्यामागच्या गोष्टी ऐकायला मात्र अ, खूप आवडतात.
कंटाळतो, ऐकायला आवडतात.
अ, एक गोष्ट की हाच प्रेक्षक तुमच्याशी जोडलेला असतो.
हम्म हम्म
म्हणजे आता तू कट्यारच्या निमित्ताने जेव्हा अ, एखाद्या प्रयोगाला जातोस तेव्हा तो प्रेक्षक तुला भेटतो.
हम्म
अ, एखाद्या चित्रपटाच्या काही प्रमोशनच्या निमित्ताने जेव्हा तुम्ही अ, एक ऑडियन्स बरोबर जाता तेव्हा तुम्हाला एखादा असा प्रेक्षक भेटतो की बस तो तुमच्यावर बेहद खुश असतो.
हो हम्म.
अशी एखादी अ, प्रतिक्रिया आठवते का?
वादळवाट सिरियल करताना मला आठवतंय की मी पुण्यात चालू असताना एक मुलगा माझ्या पाठीमागे धावत आला आणि मला म्हटला की सर तुमच्या तुमच्यामुळे मला खूप फायदा झाला.
हां.
म्हणलं काय?
बरं. हं.
मला म्हटलं तुमच्या त्या वादळवाटमधल्या डायलॉगचा मला खूप फायदा झाला.
अच्छा.
म्हटलं अरे बापरे, वादळवाटमधल्या डायलॉगचा फायदा, कारण माझा माफिया डॉन होतो मी त्याच्यात, तर मी इसको उडाव उसको उडाव, तर ह्याच्या त्याला काय फायदा झाला?
हां. हो ना. म्हणजे ते हां.
तो तो म्हणाला नाही सर, तुमचं एक वाक्य होतं की पराकोटीच्या द्वेषाचा शेवट पराकोटीच्या प्रेमात होतो, तर त्याचा फायदा झाला.
बरं.
मी म्हणलं म्हणजे? तो म्हणला मी माझ्या कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये भिंतीवर लिहून ठेवलं की पराकोटीच्या श्रमाचा शेवट पराकोटीच्या यशात होतो, आणि मी एम सी ए फ एम सी एस त्यांनी केलं होतं, तर एम सी ए तो गोल्ड मेडल लिस्ट झाला.
हं. ओके.
तो म्हणला मी रोज उठून ते वाक्य बघायचो, ते म्हणायचो आणि मी तितकी मेहनत घ्यायचो आणि त्या मेहनतीचं फळ मला मिळालं.
क्या बात है! ओ हो हो! वाह!
इंदोरला आमच्या प्रयोगाला एक मुलगी मला भेटली आणि मला म्हटलं की सर तुमच्यामुळे मी प्रेम करायला शिकले.
आ, बरं.
मी म्हणलं कुठल्या भूमिकेविषयी आपण म्हणताय?
<chuckles> हां.
तर पुन्हा वादळवाट, जयसिंग राजपूत.
बरोबर.
ती म्हणले की तुमच्या डोळ्यांकडे बघितल्यानंतर मला सतत असं जाणवायचं की इतकं जर सुंदर प्रेम आहे तर ते मी करणं फार आवश्यक आहे आणि म्हणून मी प्रेमात पडले.
हं. हं. हं, हं. बरं.
मी म्हणलं बाई असं तू माझ्यासमोर म्हणतेस, आई बाबांना सांगू नको, ते मला येऊन धरतील आणि मारतील.
बरं. <laughs>
पण अतिशय मनापासून लोक बघत असतात, अतिशय मनापासून प्रेम करत असतात आणि तुम्हाला त्यांना जे काही वाटलं ते सांगत असतात.
खरंय. हं.
आणि मला असं वाटतं की कट्यार सारखं नाटक तू आता म्हटलेस, तर कट्यारसारखं नाटक करत असताना ते क नाटक मी सुरुवात केलं आणि मला असं वाटलं की हा फिल्मचा विषय आहे आणि आता कट्यारवरती फिल्म पण येईल जी मी डिरेक्ट करतोय.
हं. हं. हो, बरं.
माझा डिरेक्शनचा पहिला अनुभव लोकमान्याच्या पाठोपाठ कट्यार काळजात घुसली ही एक अत्यंत संगीतमय मराठीतला चित्रपटही लोकांसमोर येईल.
अरे वाह! हो. कट्यार मुळातच एक अ, मोठं नाटक आणि विशेषतः तो फिरता रंगमंच आणि त्यावेळेला अ, खूपच गोष्टी अशा अ, घडलेल्या ज्या होत्या.
हो, मोठं नाटक आहे सगळं. चाळीस पन्नास वर्षानंतर सुद्धा आज लोक माझ्या नाटकाला येतात, तर वसंतरावांचं नाटक साठ वेळा बघितलेले लोक पुन्हा एकसष्टाव्यांदा राहुल देशपांडे काय करतोय बघायला येतात.
आज लोकं त्या नाटकात वाह! बरोबर.
हे प्रेम आहे ना, आता ह्याच्यापेक्षा अजून काय आहे वेगळं.
प्रेम आहे. आणि हेच रसिकांचं प्रेम, प्रेक्षकांचं प्रेम तुझ्यावर आहे. म्हणूनच असाच एखाद्या प्रेक्षकाला आज आम्ही तुझ्याशी भेट आम्ही खरं तर घडवतो आणि असाच एक प्रेक्षक जो तुझा चाहता आहे तोही आपल्याकडे आलेला आहे.
हम्म. अरे वा,
त्यामुळे त्याची तुझी भेट आपण घडवूया.
फॅन्टॅस्टिक.
नमस्कार सुबोध.
हाय
माझं नाव दर्शन नाईक आणि मी नाटक शिकवतो आणि अ, मी तुमचा फॅन आहे याची तीन कारणं आहेत.
हाय दर्शन. हम्म. हम्म.
एक म्हणजे तुम्ही आजपर्यंत ज्या वेगवेगळ्या भूमिका साकार केल्या नाटकातनं, सिरियलमधनं आणि सिनेमातनं, आणि त्यात बालगंधर्व, भारतीय ही महत्वाची चित्रपट.
हम्म.
आणि दुसरं कारण म्हणजे तुमच्यातला नम्रपणा. आणि तिसरं कारण म्हणजे तुम्ही पुण्याचे आहात आणि मी पण पुण्याचा आहे म्हणून. Okay,
खरं तर ते पहिलं कारण आहे.
well, okay, fine, okay.
<laughs>
माझा एक प्रश्न आहे तुम्हाला.
हम्म.
अ, अभिनय अ, करताना आता तुम्ही दिग्दर्शनात सुद्धा पाऊल टाकतायत, तर संगीत कट्यार काळजात घुसली हे इतकं गाजलेलं नाटक आहे आणि त्याचा आता तुम्ही चित्रपट अ, म्हणून अ, करणार आहात, तर अ, त्याचं काय कारण आहे एका संगीत नाटकाचा चित्रपट करावं या मागचं कारण काय?
गाजलेलं नाटक. हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरा प्रश्न असा की त्यातनं प्रेक्षक म्हणून आम्हाला काय मिळेल?
सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट मी त्याचं उत्तर तुला देतोच आहे, पण तुझं आधी अभिनंदन, कारण तू नाटक शिकवतोस, त्यामुळे कुठेतरी आपली नाळ एकाच गोष्टीशी जोडलेली आहे.
<laughs>
ते नाटक जेव्हा मी पहिल्यांदा वाचलं आणि जेव्हा मी त्याची तालमी करायला सुरुवात केली तेव्हा मला असं वाटलं की अरे हे नाटक म्हणून तर आहेच आहे, पण नाटकाच्या मर्यादा असतात ज्याच्यामुळे अनेक गोष्टी तुमच्यापर्यंत पूर्णत्वाने येऊ शकत नाहीत, ज्या मर्यादांमध्ये कट्यार हे नाटक अडकलेलं आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. म्हणजे त्या नाटकामध्ये खरं तर अनेक गोष्टी घडणं, दाखवता येणं शक्य असून नाटकाच्या मर्यादेमुळे ते दाखवता येत नाही. मला ते असं कुठेतरी वाटत होतं की अरे हे खूप उत्तम ह्याच्यावरती फिल्म होऊ शकते, कारण एका चित्रपटासाठी ज्या गोष्टी आवश्यक असतात, एक महत्त्वाचं म्हणजे नाट्य, तर नाट्य त्या कथेमध्ये आहेच आहे, कारण दार्वेकरनी अप्रतिम असा तो विषय निवडलेला आहे, त्यामुळे त्याच्यात नाट्य आहेच आहे.
हो. खरं. अप्रतिम लिहिलंय.
दुसरी गोष्ट काय लागतं तर इंटरपर्सनल रिलेशनशिप लागतं. एक नाट्य गडद होण्यासाठी एकमेकांशी असलेले त्याचे मानवी संबंध कसे वेगवेगळ्या पातळ्यांवरती बदलत जाणं, खालीवर होणं, चढत जाणं, उतरत जाणं, तर ह्या सगळ्या गोष्टी त्या स्क्रिप्टमध्ये किंवा त्या विषयामध्ये आहेत. या सगळ्या गोष्टी कट्यारमध्ये एकवटल्या होत्या. त्यामुळे मला असं वाटलं की फिल्मसाठी अत्यंत उत्तम विषय आहे, त्यामुळे तुम्ही फिल्मसाठी निवडला. मी नाटकाच्या कथेला न धक्का लावता मी चित्रपटात जे बदल करावे लागतात किंवा चित्रपटासाठी म्हणून जे एक चित्ररूप तुमचं तयार करावं लागतं तसं मी ते पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे तो जर आवडला तर त्याचं श्रेय वसंतराव देशपांडे, पुरुषोत्तम धारवेकर आणि अभिषेक मोहनचं आहे. तो नाही आवडला त्याचं श्रेय सुबोध भावेचं आहे.
अभिषेक बुवांचं. Thank you so much.
Thank you so much.
Subodh, पुस्तकं पुन्हा हा लाडका विषय आहे आणि व्यसन आहे, पण ते व्यसन लहानपणापासून लागायला लागतं.
व्यसन आहे लहानपणापासून. मला असं वाटतं की ह्याच्यासारखं भयंकर व्यसन नाही.
बरोबर.
आणि लहानपणचं माझी आवड फार वेगळी होती.
पण हा.
म्हणजे माझ्याकडे आता ती मॅगझिन्सच मी बघित नाही, कुमार किंवा चांदोबा वगैरे, अरे काय सुंदर अप्रतिम त्याची त्याची छपाई, त्यातल्या गोष्टी, रंगसंगती.
अच्छा, चांदोबा वगैरे. ग्रेट. हम्म.
अजूनही आम्ही वाट बघायचो की कुमार कधी येतोय या महिन्याचा, चांदोबा कधी येतोय, क्रेज होती.
पण आपल्या लहानपणी त्याची एक क्रेज होती आपल्याला. हम्म.
आणि मग गुरुनाथ नाईकांच्या कादंबऱ्या किंवा बाबा कदम, बाबा अर्नाळकर किंवा असे अनेक रहस्यकथा लिहिणारे लेखक तेव्हा आमच्या एक म्हणजे पाचवी सहावी पर्यंत कुमार चांदोबा होता.
हम्म. हम्म.
सहावी सातवी नंतर गुरुनाथ नाईक, बाबा कदम, अर्नाळकर हे सगळे रहस्यकथावाले आले.
हम्म.
नाटक कुठे नव्हता, वैचारिक काहीही नव्हतं तोपर्यंत.
अच्छा. हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज होते, डेफिनेटली होते, कारण महाराजांच्या पलीकडे आपलं पानच हलत नाही.
हम्म.
त्यामुळे पहिलं बाबासाहेब पुरंदरेंनी लिहिलेलं शिवछत्रपती.
पण शाळेत एखादी अ, भूमिका वगैरे असं असं नाटक?
शाळेत गॅदरिंगमध्ये खूप केलं होतं का, म्हणजे पहिली ते चौथी केलं होतं.
हा. अच्छा. हम्म.
पण त्याच्यामध्ये काही नाटकाची आवड वगैरे म्हणून नाही केलं की गॅदरिंगमध्ये आपण काम केलं की हुशारकी मारता येते पुढचा काही काळ आपल्या बाईंसमोर आणि मुलांसमोर, त्याच्यामुळे गॅदरिंगमध्ये काम केलं होतं.
हम्म. <chuckles> बरोबर.
अदरवाईज त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता.
हम्म.
कधीतरी बाबांनी मला पाचवी सहावीच्या सुट्टीमध्ये घरात खूप मस्ती करेल म्हणून नाट्यसंस्कार कला अकादमी नावाचं एक बालनाट्य शिबिर आमच्याकडे पुण्यात चालायचं त्या संस्थेचं, तर त्या संस्थेच्या शिबिरात घातलं आणि तिथनं माझी नाटकाची हळूहळू ओळख होत गेली.
अच्छा. बरं.
पण तोपर्यंत असं काही, तेव्हा मी खेळायचो, ग्राउंडवरती खूप असायचो.
हम्म.
म्हणजे मी तुला आश्चर्य वाटेल, मी पहिली ते सातवी आठवीपर्यंत मी जिम्नॅस्टिक खेळायचो.
अच्छा.
हां, मी जिम्नॅस्टिक खेळायचो, मी मलखांब खेळायचो.
बरं. ओ.
मी महाराष्ट्र मंडळ पुणे आणि शिवाजी मंदिर पुणे अशा दोन्ही ठिकाणी मी ग्राउंडवरती जायचो. आणि सातवी आठवीमध्ये माझे सर मला खूप, सरांकडनं खूप मार खाल्ला मी जिम्नॅस्टिकचा, म्हणून मी ते सोडला.
अच्छा, कशाबद्दल?
मस्ती, दुसरं काही कारण नाही.
ओके.
त्याच्यानंतर ग्राउंड सुटलं दहावीनंतर आणि हे नाटक आलं, कारण तोपर्यंत वाचन नव्हतं, कारण ग्राउंडच होतं.
बरोबर.
म्हणजे शाळेत आलो की आम्ही ग्राउंडवरती असायचो.
हम्म.
त्यामुळे खेळ, क्रिकेट असेल, स्विमिंग असेल, म्हणजे आमच्या पुण्यात एक तीन चाकी सायकल स्पर्धा व्हायची तेव्हा, आणि त्या सायकल स्पर्धेमध्ये मी शाळेत असताना मी पहिला आलो होतो.
हम्म. अच्छा.
मग माझ्या आईने मला नवीन सायकल घेऊन दिली होती.
हम्म. बरं.
त्यामुळे असं एक एक अशा प्रकारच्या, मग मी ट्रेकिंगला जायचो, मग थोडेसे ना अंतरंग प्रकार करण्यात माझं कॉलेजपर्यंतचा गेलं.
अच्छा.
ह्या नाटकाने पूर्ण वाट लावली. आणि मला असं वाटतं की कधी कधी मला नाही दाखवली नाही असं मला वाटत, कारण त्याच्या आधीचं पण मी वाट दाखवली म्हणण्यापेक्षा मी फोकस झालो.
वाट दाखवली. खऱ्या अर्थाने वाट दाखवली तुला. हां.
म्हणजे खूप उतार चढाव होते, त्याला कुठेतरी एक स्थिरता आली, पण त्या उतार चढावांमध्ये पण जी गंमत होती ना ती खूप मिस करतो मी आता.
फोकस झाला. बरोबर. हं.
किती वेळा मी आणि माझे मित्र, त्यांनी माझ्या घरी सांगायचं की हा माझ्याकडे येतोय, मी त्याच्या घरी सांगायचं की हा माझ्याकडे येतोय, आणि आम्ही दोघंही एम ए टी काढून रात्री लोणावळ्याला काही कारण नसताना उगाच तिथे जाऊन बस स्टॉपवरती बसायचं, पहाटे चहा प्यायचं, परत यायचं. असं किती वेळा केलंय.
अरे बापरे!
म्हणजे सिंहगडच्या अनंत फेऱ्या, आम्ही पावसाळ्यात जवळजवळ रोज सिंहगडला असायचो, किंवा रात्री एक लास्टची लोकल पकडून मळवली स्थानकावर थांबायचं आणि काही नाही पहाटेच्या परत यायचं.
हं.
असं बारावीच्या परीक्षेच्या आधी वगैरे.
हे सगळं आता आईला माहिती आहे?
आईलाच माहीत, आईला खूप गोष्टी माहिती आहेत. <laughs> किंवा शाळेत असताना, हो शाळेत म्हणजे दहावीत असताना हात फ्रॅक्चर होता डावा, आणि मी वर्गाचा कॅप्टन होतो, मी मॉनिटर होतो आमच्या शाळेचा वर्गाचा, आणि आमच्या क्रिकेट मॅचेस होत्या.
<laughs> म्हणजे आता ते कळणार आहे. आता तू जाहीर केलं नाहीस तर. हो, हो.
तर मी तसा हात फ्रॅक्चर एक गळ्यात घेऊन मी क्रिकेटची मॅच खेळलो आहे. तर हे हे होतं ना, हा वेडेपणा, मूर्खपणा, हा आता मला असं वाटतं की म्हणून मला कधी कधी नाटक आवडत नाही, की आता उगाच उगाच शहाणं बनवलं असं वाटतं मला <laughs> कधी कधी. हा वेडेपणा नाही करतायत, <laughs> उगाच आपण चार चौघांचा विचार करतो की ह्याला कसं वाटेल, त्याला कसं वाटेल, त्याच्या मनाचा विचार, हा मनाबिनाचा विचार आहे ना, ह्याने माणूस संपतो असं मला लक्षात यायला.
हां. <chuckles>
आपण स्वच्छंदीपणे वागलं पाहिजे, आनंदाने जगलं पाहिजे असं वाटतं मला. असं वाटतं सगळ्यात माईक मिस करत असेल ना तर तो तो जो उन्हाळपणा, तो निरागसपणा असतो ना, तो मला असं वाटतं की खूप मिस करतो.
उनाडपणा एक होता. हं.
मला पुन्हा म्हणजे मला रस्त्यावर आता लोकांचा त्रास होत नाही, पण आता काय आहे ना, तुमच्या प्रत्येक कृतीकडे लोक एक वेगळ्या नजरेने बघतात.
बरोबर.
म्हणजे बघा हा लोकमान्य टिळक करतोय आणि तिकडे बघा काय करतोय.
हं. सुबोध भावे. हो, हो.
तर लोकमान्य टिळक हा माझा रोल आहे, त्याचा आणि माझ्या पर्सनल आयुष्याशी काही संबंध नाही. मी आयुष्यात कधी टिळक होणार नाही आणि मला व्हायचं नाही आहे.
हं.
लोकमान्य टिळक म्हणून त्यांनी एक उत्तम कामगिरी केली, त्यांच्याविषयी नितांत आदर आहे, त्यांच्याप्रमाणे मार्गक्रमण करायला मला आवडेल, माझ्या देशासाठी मला काहीतरी करायला आवडेल, पण लोकमान्य टिळक मी नाही.
बरोबर.
इव्हन मी प्रयत्न करीन की लोकमान्यानंतर माझा एक अत्यंत विलनिश रोल असलेला एखादा चित्रपट यावा की ज्यांनी लोकमान्याचं भूत माझ्याही डोक्यातनं उतरेल आणि लोकांच्याही डोक्यातनं उतरेल.
हं, हं. बरोबर.
तर मला असं वाटतं की एक एक निखळ आनंद घेण्याची प्रवृत्ती आपल्या समाजात जी आवश्यक आहे. अनेक ठिकाणी आज आपण इतकी महाराष्ट्रात ठिकठिकाण आहेत, पण आपण कुठे कॅम्पिंगला जाऊ शकत नाही, आपण कुठे सायकलिंगला जाऊ शकत नाही.
हो. बरोबर. हो.
मला असं वाटतं हा निखळ आनंद आपण कधी घ्यायचा? तर मला असं वाटतं मॉलमध्ये जाण्यापेक्षा का नाही एखाद्या धबधब्याच्या ठिकाणी जायचं, का नाही एखाद्या डोंगरावरती जायचं.
बरोबर. हं.
आमच्या छत्रपतींनी तीनशे किल्ले बांधले, त्यातले दोन किल्ले तरी आम्ही पाहिलेत का?
त्यातल्या बरोबर.
तर ते जर पाहिले नसतील तर महाराष्ट्रात राहून काय उपयोग आहे?
हं.
का नाही जायचं रायगडावरती, का नाही जायचं शिवनेरीवरती? तर हे जे आहे ना, हे महाराष्ट्राचं रौद्र रूप, तो निखळपणा, तो निसर्गाचा आनंद, तर हे हे मला असं वाटतं हे उपभोगायला पाहिजे.
हं, हं, हं.
आणि ह्याच्यासाठी ना हे मला कधी कधी असं वाटतं की नको अभिनेता <laughs> म्हणून मला एक एक हा एक साध्या कुठेतरी कारकून म्हणून काम करणारा माणूस म्हणून मला या ठिकाणी जायचं आणि मला आनंद घ्यायचा.
<laughs> नाही कधीतरी साधा हां. <laughs> पण मग आता आता हा सगळा विचार केल्यानंतर अ, पुण्यातला शिकून वगैरे सगळं झाल्यानंतर सिम्बॉयसिस मधनं बाहेर पडल्यानंतर तू I T फील्डमध्ये काही दिवस होतास.
मला
तू नोकरी केली.
मी खूप मी खूप फील्डमध्ये होतो. कारण मी तुला सांगू का, आयुष्यात नेमकं काय करिअर करायचं हे मला वयाच्या सव्वीस वर्षापर्यंत कळलं नाही.
हां, हां. बरं.
माझं रोज फील्ड बदलायचं.
अच्छा.
म्हणजे आज मला पोलीसमध्ये जायचं होतं, उद्या मला एम पी एस सीची परीक्षा द्यायची होती, मग मला यू पी एस सी द्यायची होती, मग मला मार्केटिंगमध्ये काम करायचं होतं, मग मला मिलिटरीमध्ये जायचं होतं, मग मला रेल्वेमध्ये जायचं होतं आणि आय टीमध्ये जायचं होतं.
हो. <chuckles>
हे सगळं करून फायनल मी आलो कुठे?
हं, हं.
इथेच आलो. कारण अभिनय हे क्षेत्र असं आहे की जिथे इथे कुठेही न जाता मी हे सगळं करू शकतो.
तू हे सगळे रोल करू शकतोस.
<laughs> त्यामुळे मी इथे आलो आणि डोक्यात जे आहे ते सगळं केलं.
<laughs> हे सगळ्यात बेस्ट आहे.
मी इन्स्पेक्टर पण आहे, मी डॉक्टर पण आहे, मी I T मध्ये पण आहे, मी सगळं, मी I am I am everything.
Yes, yes.
So मला असं वाटतं की म्हणून मला कदाचित अ- अभिनय असं डिरेक्टली न म्हणता मी हे सगळ्या गोष्टी म्हणून अभिनयात आलो. पण हे सगळं मला व्हायचं होतं कारण फोकस नव्हता.
आणि बरोबर.
फोकस नव्हता याचं कारण मला असं वाटतं की मुलं ही कायमच फोकस असण्याच्या बाबतीत खूप मागे आहेत. मुलींना जितका फोकस असतो तितका मुलांना नसतो, सिरियसली.
ओह! बरं. हं.
आणि क- अ, त्याचं कारण काही असेल, म्हणजे मुलींची उपजत आहे आणि क- तसं काउन्सिलिंग पण आपल्याकडे कधी केलं जात नाही आणि आपल्याला खूप प्रेशराईज केलं जातं.
नाही, गोष्ट खरी आहे. बरोबर. हं, हं.
आजही अनेक ठिकाणी होतं. मी आपण मगाशी बोललो तसं की गुलाम बनवण्याच्या बाबतीत आपण फार पुढे आहोत रादर दॅन समृद्ध अ, नागरिक बनवण्याच्या बाबतीत.
हं.
तर त्याच्या मागेच आपण अजूनही धावतोय, म्हणजे मुलांचे मार्क आणि हे. आणि मला कधी कधी वाईट वाटतं की अरे दहावीत आणि बारावीत मार्क नाही मिळाले म्हणून आत्महत्या.
हं.
मी तुला खोटं नाही सांगत, म्हणजे मला तर अजिबात लाज वाटत नाही.
हं.
बारावीच्या परीक्षेत मी नापास झालो.
बरं.
मी सायन्सला अकरावीत बारावीत गेलो आणि बारावीला माझा पी सी एम, माझा ग्रुपच राहिला.
हां.
पण एक बरं झालं, मला असं वाटतं की मी नापास झालो, त्यामुळे मला कळलं की मला सायन्समध्ये गती नाही.
बरोबर.
मी लगेच कॉमर्सला आलो.
हं.
मी कॉमर्स केलं, मी एम कॉम झालो.
हं.
पण मी एम कॉम पुन्हा नाटकासाठी झालो, कारण बी कॉमला मी कॉलेजमधून बाहेर पडलो असतो.
आहे. अच्छा.
पुढची दोन वर्ष मला कॉलेजमधनं पुरुषोत्तम करंडकमध्ये भाग घेता यावा म्हणून मी एम कॉम झालो.
ओह! बरं.
पण मला असं वाटतं की हे जे स्वतःला प्रेशराईज करणं आहे त्यापेक्षा स्वतःतले गुण ओळखून, स्वतःतलं कौशल्य ओळखून त्याला जितकं तुम्ही फुलवाल तितकं कधीही चांगलं आहे.
खरं आहे. बरोबर.
आणि मला माझ्या माझ्या तरुण मित्रांना जे दहावी बारावीच्या रिझल्टवरती स्वतःचं आयुष्य ठरवतात त्यांना मला प्रामुख्याने हे सांगायचं आहे की प्लीज मित्रांनो, तुमचं आयुष्य त्या फालतू मार्कांपेक्षा खूप मोठं आहे.
हं, हं, हं.
आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला तुम्ही नापास झालात किंवा तुम्हाला चाळीस टक्के मार्क मिळाले आणि ज्याला पंच्याण्णव टक्के मार्क मिळाले तर पंच्याण्णव टक्के मार्क मिळाल्याने परमेश्वर त्याचं आयुष्य दोन वर्षांनी वाढवत नाही आणि तुमचं आयुष्य पस्तीस टक्के मिळाले म्हणून दोन वर्षांनी कमी करत नाही. तुम्हाला दोघांनी तितकंच उदंड आयुष्य परमेश्वराने दिलंय, ते उत्तमपणाने जगा. कारण दहावी बारावीचा मार्क हे तुमच्या आयुष्यातला एक छोटासा कमी महत्त्वाचा टप्पा आहे. तो टप्पा फेकून द्या आणि पुढचं मोठं आयुष्य बघा आणि त्या स्वप्नाकडे वाटचाल करा.
खरं आहे.
मार्कांवरती जाऊ नका आणि आत्महत्या करून स्वतःचा जीव धोक्यात घालू नका. ही माझी कळकळीची विनंती आहे आणि मला सिरियसली वाटतं म्हणजे का असं होतं.
खरं आहे. खरं आहे. खरंच खरी गोष्ट आहे.
तर मला असं वाटतं की हे ह्याच्यातनं आपण बाहेर पडूया. आणि ना पुढे जाऊया.
बरोबर.
Let's
yes. तुला अ, काय वाटतं की म्हणजे जसं तू म्हणालास आई वडिलांचे संस्कार हे तर असतातच, पण आज आई वडिलांनी आपल्याला काय दिलं असं म्हटलं तर तुला काय वाटतंय?
जे आहे ते त्यांचंच आहे. <laughs> सगळा जन्मच त्यांनी दिलाय, तर त्यामुळे त्यातलं काय दिलं असं कसं निवडता येईल ना, हे त्यांचं आहे.
<laughs> हम्म. बरोबर.
उलट मला असं वाटतं की जर सपोर्ट दिला असेल तर तो माझ्या बायकोने दिला आहे, मंजिरीने दिला आहे.
हम्म.
आणि ती म्हणजे आम्ही एकमेकांना ओळखतोय त्यालाही आता खूप वर्ष झाली. आमचं अफेअर लव्ह मॅरेज असल्यामुळे आम्ही ती आठवी आणि मी दहावीतपासून आमचं सुरू झालेलं अफेअर, मग लग्न आणि मग त्याच्यानंतर आता इथपर्यंत प्रवास.
ओ बरं. अच्छा.
सो प्रत्येक टप्प्यावरती तिची साथ खूप महत्त्वाची होती, कारण त्याच्याशिवाय हे शक्य नव्हतं.
हम्म.
म्हणजे आता सुद्धा हे या कट्यार असेल, लोकमान्य असेल, अशा सगळ्या मोठ्या प्रोजेक्टला वेळ द्यायला लागतो आणि तो वेळ देण्यासाठी आपण घरच्यांचा वेळ काढून त्यांना पण देत असतो.
बरोबर.
आणि अशा वेळेस तुझ्या बायकोनी, तुझ्या पार्टनरने समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं.
हम्म. आता सध्या म्हणजे इथे नाहीये.
ती गेल्या वर्षी वारीला गेली, सासवड ते पंढरपूर तिने केलं आणि यावर्षी ती आळंदी ते पंढरपूर करते आणि तिचा ग्रुप पण खूप छान आहे.
हम्म. अरे वा.
आणि मला असं वाटतं की इतकी वर्ष ही वारी चालू आहे, ह्या परंपरेचा भाग माझ्या घरातली एक व्यक्ती होते याचा अभिमान आहे.
हो. अ, या सगळ्या टप्प्यामध्ये कसं असतं की घर असतं, करिअर असतं, आपण सिनेमा आहे, नाटक आहे, मालिका आहे, या सगळ्यामध्ये एक आपले म्हणून असे काही रोल असतात.
हम्म.
म्हणजे आता तुझा रानभूल मधला जो काही रोल आहे, अप्रतिम रोल होता आणि संजय सुरकरांनी अ, त्यातनं अगदी मोजकं म्हणतात तसं वेचक तुझ्याकडनं काढून घेतलं होतं.
अरे तो तर सुंदर सुंदर. <laughs>
मला वाटतं अवॉर्ड्स पण होते त्याच्यासाठी तुला.
मला असं वाटतं की तो मला मला त्या वर्षीचे सगळे अवॉर्ड्स होते. माझी हॅट्रिक होती, म्हणजे स्टेट अवॉर्ड होतं, झीचं होतं, मटाचं होतं.
सगळे अवॉर्ड्स होते. हम्म. बरोबर.
आणि इंटरेस्टिंग गोष्ट की मला अभिनयाचे तर होतेच, पण मला झीचं बेस्ट ऍक्टर म्हणून आणि बेस्ट प्लेबॅक सिंगर म्हणून पण अवॉर्ड होता.
हम्म. हा. म्युझिकचं. येस, हा.
आणि त्याच्यात मी गायलो होतो, नरेंद्र भिडेनी माझ्याकडनं गाऊन घेतलं होतं, तो त्याचा म्युझिक कंपोजर. आणि मला असं वाटतं की संजयनी कदाचित मला तो रोल दिला असेल, कारण तो एक विकृत मनोरुग्ण खुनीचा रोल होता.
बरोबर.
रानभूल असेल, वादळवाट असेल, अवंतिकाचा रोल असेल किंवा आभाळमायाचा माझा पहिला रोल असेल, पेशवाईतला बाजीराव आहे, रा कुलवधूमधला विक्रमादित्य असेल किंवा झुंजमधला मी एक केलेला इन्स्पेक्टरचा रोल असेल, मायलेकमधला माझा शंकर नावाचा विलन असेल, तर हे सगळे रोल्स इतके इंटरेस्टिंग आहेत की त्या प्रत्येकाने मला आम्ही असू लाडकेमधला रोल असेल.
हो. हो. हम्म.
म्हणजे मला काय वाटतं की बऱ्याच वेळा अभिनेता म्हणून तुला एक रोल अवॉर्ड देत असतो. जसं बालगंधर्वच्या बाबतीत मला हॅट्रिक माझी झाली किंवा खूप अवॉर्ड्स मिळाले, रानभूलच्या बाबतीत माझी हॅट्रिक झाली आणि सलग दोन्ही वर्षी माझी हॅट्रिक होती रानभूल आणि बालगंधर्वला.
हम्म. हम्म.
बाकी बाकी अनेक चित्रपटांसाठी मला मी तुझी तुझीच रेसाठी मला बेस्ट विलनचं मला मिळालं होतं, नाटकासाठी मला मिळालं होतं, कळासाठी मला मिळालं होतं.
ओके. हम्म. हम्म.
तर कळानी तर माझं मुंबईतलं स्थान, मुंबईतल्या लोकांना खरी ओळख माझी करून दिली कळा या नाटकाने.
खरंय.
आणि दिनू पेडणेकरनी लताबाई नंतर ते नाटक खऱ्या अर्थाने इतक्या प्रेमाने चालवलं, स्वतःचं मूल असल्याप्रमाणे, त्यामुळे दिनूचे माझे खूप जवळ संबंध झाले.
आणि अनेक अनेक प्रयोग झाले. किती प्रयोग झाले तरी त्याचे?
तळाचे आम्ही अडीचशे तीनशे प्रयोग केले असतील.
हो.
सो त्या नाटकाने खूप काही मला दिलं. स्थळ स्नेहमंदिरनी मला एक चांगली टीम दिली नाटकाने.
हम्म.
मी आता महासागर नाटक केलं, त्यांनी एक जुनं नाटक केल्याचं समाधान मला मिळालं, नीनाताईंच्या मार्गदर्शनाखाली ते केलं.
हो ना. बरोबर.
पण या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की माझ्यासाठी स्पेशल चित्रपट कुठला असेल तर तो कायम आम्ही हसू लाडके आहे.
ओ.
याचं कारण त्या मुलांबरोबर मी पहिल्यांदा काम केलं, मतिमंद मुलांबरोबर, आणि मला त्या चित्रपटाने काय केलं, अभिनेता म्हणून मला एक चांगला चित्रपट केल्याचं समाधान दिलंच, पण त्याही उपर माणूस म्हणून आपल्याला एक आपल्याला सतत नैराश्य असतं बघ, की एक सतत तक्रार असते लोकांना समाजात की मला हे नाही मिळालं, मला ते नाही मिळालं, माझ्यात हे नाही, माझ्यात ते नाही.
हम्म. हम्म.
आणि त्या मतिमंद मुलांमध्ये खरोखर परमेश्वराने त्यांच्यावरती अन्याय केलाय, त्यांना काहीतरी कमी देऊन.
बरोबर.
पण हे सगळं असून सुद्धा इतक्या निरागसपणे आणि इतक्या आनंदाने ते आयुष्य जगत असतात. त्यांच्यामध्ये जी ऊर्जा आहे, त्यांच्यामध्ये जो आनंद घेण्याची जी प्रवृत्ती आहे, तर त्याच्या निम्मी पण आपल्या सो कॉल्ड नॉर्मल लोकांमध्ये नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की नॉर्मल कोणाला म्हणायचं आणि मतिमंद कोणाला म्हणायचं.
हम्म. खरंय, खरंय.
म्हणजे ज्या मुलांना स्वयंशिस्त आहे, जी मुलं जेवणानंतर स्वतःचे डबे घासून ठेवतात, प्रार्थनेला शिस्तीत उभे राहतात, सतरंजीवरती पाय न देतात चपला बाजूला काढून स्टेजवरती जातात, ह्या मुलांना मतिमंद म्हणायचं का आपण कुठेही न बघता कचरा टाकतो, सिग्नल मोडतो, थुंकतो, अजून देशाची घाण करतो, ह्या आपल्या नॉर्मल लोकांना नॉर्मल म्हणायचं का मतिमंद म्हणायचं?
हम्म. हम्म. खरंय.
मग खरं मतिमंद कोण आहे?
खरंय.
जे स्वयंशिस्त पाळतात ती माझी चेतना शाळेतली मुलं का हे स्वतःला नॉर्मल समजून देशाला घाण करण्यात अग्रेसर असणारे माझे सगळे नॉर्मल?
हम्म. खरंय.
त्यामुळे मला असं वाटतं की त्या मुलांनी मला दिलं की आनंद, आनंद आणि ऊर्जा.
बरोबर.
तर आता माझी तक्रारीच नाही,
हा, की माझ्याकडे हे नाही, अमुक गोष्ट नाही, अशी तक्रारच नाही.
सगळं आहे, अशी तक्रार नाही, पण मला चांगल्या रोलचा खूप मोह आहे आणि मला असं वाटतं त्याच्यासाठी मी एक्स्ट्रा प्रयत्न करेन, पण ह्याच्यासाठी नाही करणार.
खरंय. बरोबर. येस. बरोबर. आणि या पुढे जाण्याच्या टप्प्यामध्ये आजचा हा आमचा टप्पाही खूप महत्वाचा होता, <laughs> कारण अनेक प्रेक्षक, अनेक श्रोते हे तुझ्याशी कुठेतरी जोडलेले असतात.
<laughs> बघत असाल नाही, ऑफकोर्स. आणि माझं सह्याद्रीचं नातं खूप वेगळं आहे.
हा.
माझी आयुष्यातली पहिली सिरियल मना मनाची एक गुंती, तेरा का सव्वीस एपिसोडची सिरियल होती ती.
बरं.
ती माझी पहिली कॅमेरा फेस केलेली सिरियल मी सह्याद्रीसाठी केली होती आणि मीरा वेलणकर माझी ही त्याच्यात हिरोईन होती.
ओ बरं. हम्म.
त्यामुळे मीरीविषयी माझ्या आजही मनात खूप सॉफ्ट कॉर्नर आहे, कारण माझी पहिली हिरोईन मीरा होती.
बरोबर.
आणि मला कॅमेरा काय हेही माहीत नव्हतं त्या काळात मी ती केलेली सिरियल आहे. त्यामुळे माझ्या डिरेक्टरनी पहिल्या शॉटनंतर मला बोलवलं की इकडे या जरा भावे, आपण काय अभिनय केला तो बघा.
हम्म हम्म. हा. अच्छा.
आणि मी बघितलं तर माझ्या लक्षात आलं की माझा सगळा अभिनय कॅमेऱ्याच्या चौकटीच्या बाहेर होता, कारण मला नाटकाची सवय होती. त्यामुळे लाऊड मुवमेंट्स, लाऊड अभिनय आणि कॅमेरासमोर आपल्याला कसा मर्यादित अभिनय करावा लागतो हे हळूहळू मी शिकत गेलो.
ओके. बरोबर.
पण त्याची सुरुवात मनाची गुंतीपासून झाली.
हम्म.
मग सह्याद्रीच्या अनेक त्यांचे अवॉर्ड फंक्शन्स असतील, सह्याद्री नवरत्न पुरस्कार असेल, हिरकणी सन्मान सोहळा असेल, याच्याशी मी जोडला गेलो.
बरोबर.
सह्याद्रीतल्या अनेक लोकांशी या निमित्ताने माझा परिचय झाला आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने लोकांची असलेली ती वाहिनी आहे.
हं, हं.
आणि महाराष्ट्र संगीत रत्न नावाचा कार्यक्रम मी सह्याद्रीवरती अँकर करत होतो, मी आणि बेला शेंडे.
ओ येस, बरोबर, बरोबर. हो,
आणि मी तुला म्हटलं जसं माझं कान बदलण्याच्या सुरुवातीचा प्रवास तो होता संगीत रत्न, मग त्याच्यानंतर अनेक इतर चॅनलवरती वेगवेगळे म्युझिकशी संबंधित रियालिटी शो आले, पण त्याची सुरुवात अगेन सह्याद्री वाहिनीपासून झाली.
तिथून झाली. बरोबर. हं, हं. सह्याद्रीपासून झाली. <chuckles>
आणि मला असं वाटतं की आज उपलब्ध असलेल्या चॅनलमध्ये सह्याद्री वाहिनीकडे जो खजिना आहे खऱ्या अर्थाने तेवढा खजिना कोणाकडे नाही आहे.
हो, खरंच आहे, खरंच.
त्यामुळे माझी माझी विनंती आहे की या वाहिनीलाही आणि या वाहिनीशी संबंधित सर्व लोकांना की तुमच्याकडचा खजिना लताबाईंच्या वयवर्ष पस्तीशीतल्या रेकॉर्डिंग किंवा भीमसेनजींचा रेकॉर्डिंग, त्यामुळे वसंतराव देशपांडे आणि कट्यार, त्यामुळे प्लीज हा तुमचा खजिना सर्व रसिक प्रेक्षकांसाठी अजून थोडा ओपन करून त्यांच्यापर्यंत पोचवा, कारण तुमच्या वाहिनीवरती, सह्याद्री वाहिनीवरती लोक घरातले एक समजून प्रेम करतात, त्यामुळे तुमच्या तो खजिन्याचा लाभही लोकांना द्यावा अशी माझी विनंती आहे.
बरोबर आहे. हं. अगदी वसंतराव देशपांडे आणि कट्यार. <laughs> हं. बरोबर आहे. खरंच आहे. आणि तू आत्ता म्हणतोस त्याप्रमाणे सह्याद्रीच्या पाऊलखुणा या निमित्ताने अ, पुन्हा पुन्हा हा जो सगळा खजिना होता तो लोकांसमोर येतोय.
हो, पाऊलखुणांमधनं अनेक गोष्टी दाखवत असतात. मला असं वाटतं मनापासनं की यशाचा आनंद सगळेजण घेतात, सगळ्यात मोठा आनंद काय माहिती आहे?
हं. बरोबर.
अपयश साजरं करणं.
हं, हं.
ज्या क्षणी आपण स्वतःचं अपयश साजरं करायला शिकू ना, त्या क्षणी आपण यशाकडे ढुंकूनही बघणार नाही.
खरंय.
आपल्यासाठी प्रत्येक गोष्ट ही यशस्वीच असेल.
बरोबर आहे. आणि तरच मला असं वाटतं की पुढे पाऊल टाकण्याची एक प्रवृत्ती आपल्याला मिळू शकते आणि ही पुढे जाण्याची प्रवृत्ती सुबोधकडे आहे.
पुढे जाण्याची प्रवृत्ती आपली होईल.
म्हणून वेगवेगळ्या भूमिका वेगवेगळ्या माध्यमातनं सुबोध नेहमीच देत आला. म्हणजे मग ते मालिकेचं क्षेत्र असो, नाटकाचं असो, कळासारखं नाटक असो किंवा अगदी कट्यारसारखं नाटक असो आणि बालगंधर्व सारखा चित्रपट असो किंवा येऊ पाहणारा लोकमान्यसारखा चित्रपट असो, त्यातून काहीतरी देणं आणि रसिकांशी प्रेक्षकांशी जोडलेली नाळ ही अचूक राहणं हे सुबोधच्या लेखी खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच प्रेक्षक हो, असेच आशीर्वाद आणि तुमच्या शुभेच्छा या सुबोधच्या जवळ असू देत. खूप खूप धन्यवाद.